ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाडातील सावकारांची कुरुंदवाड पोलिसांकडून चौकशी. कुरुंदवाड पोलिसांनी राखी कोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुरुवारी 6 सावकारांना चौकशीसाठी बोलावले आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली.
दत्तवाड येथील ग्रामपंचायत सदस्य राखी कोळी व त्यांचे पती सागर कोळी यांना सावकार प्रकाश चौगले यांनी व्याजाने दिलेल्या रकमेसाठी मारहाण केल्याप्रकरणी राखी कोळी यांनी कुरुंदवाड पोलिसात तक्रार दाखल केली होती. मारहाण प्रकरणी प्रकाश चौगले यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल करून बुधवारी जामिनावर सोडून आणण्यात आलं होतं. मात्र कुरुंदवाड पोलिसांनी राखी कोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुरुवारी 6 सावकारांना चौकशीसाठी बोलवलं आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली. चौकशी अंती किती सावकार दोषी आणि निर्दोष ठरणार हे स्पष्ट होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.